Hello friends, welcome to my channel. आज घेऊन आले आहे तुमच्या सर्वांसाठी एक छानसा विषय, माझा आवडता सण. आत्ताच आपण मकर संक्रांत साजरी केली, त्यानिमित्ताने हा एक छोटासा माहितीपर निबंध. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सण म्हणजे उत्साह, सण म्हणजे आनंद, सण म्हणजे उमेद, सण म्हणजे नात्यातला गोडवा, सण म्हणजे रोजच्याच जगण्याला लाभलेली सोनेरी किनार, सण म्हणजे रोजच्याच जगण्याला लाभलेली सोनेरी किनार. सण म्हटलं की घरातलं, गावातलं, अगदी निसर्गातलं सुद्धा वातावरण बदलतं. सण साजरा करण्याचा उत्साह एक वेगळाच आनंद देऊन जात असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचाच सण साजरा करण्यामागचा आनंद वेगवेगळा असला तरी प्रत्येक सणाचं आपलं असं एक महत्त्व आहे, हे मात्र विसरून चालणार नाही. अशाच रंगीबिरंगी आनंदाची उधळण करणारा सण म्हणजे मकर संक्रांत. हा सण पौष महिन्यात साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य उत्तर गोलार्धात तर प्रवेश करतोच, पण तो मकर राशीतही प्रवेश करतो. म्हणूनच या सणाला मकर संक्रांत असे म्हणतात. आपल्या देशातील वेगवेगळ्या राज्यात हा सण वेगवेगळ्या नावाने किंवा या सणासारखाच इतर सण याच दिवशी साजरे केले जातात. जसं आसाममध्ये माघ बिहू, पंजाबमध्ये माघी, हिमाचलमध्ये माघी साजी, जम्मूमध्ये उत्तरायण, हरियाणामध्ये सकरत, राजस्थानमध्ये सकरत, तर मध्य भारतात सुकरात, तमिळनाडू किंवा पोंगल असेही म्हणतात. तमिळनाडू व गुजरातमध्ये उत्तरायण, बिहारमध्ये दहीचुरा, ओडिशामध्ये ओडिशा, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये मकर संक्रांत, उत्तर प्रदेशमध्ये खिचडी, नेपाळमध्ये संक्रांती, थायलंडमध्ये सोंगक्रान, म्यानमारमध्ये थिंगयान, तर कंबोडियामध्ये मोहन सोंगक्रान या नावाने मकर संक्रांत साजरी केली जाते. लीप वर्षामुळे संक्रांतीची तारीख बदलू शकते, पण फक्त एक दिवसानेच, म्हणजेच 14 किंवा 15 जानेवारीला संक्रांत ही असतेच. दर 12 वर्षांनी हिंदू कुंभमेळ्यासह मकर संक्रांत साजरी करतात. या दिवशी अनेक जण पवित्र नद्या किंवा तलावात जाऊन स्नान करतात व सूर्याला अर्घ्य अर्पण करून त्याला धन्यवाद देतात. या दिवशी सूर्याची पूजा केली जाते. महाराष्ट्रात संक्रांतीचा सण भोगीपासून सुरू होऊन रथसप्तमीपर्यंत साजरा केला जातो. भोगीनंतर मकर संक्रांत व नंतर किंक्रांत या तीनही दिवसांना विशेष महत्त्व आहे. भोगीच्या दिवशी मिक्स भाजी तिळाचा कूट घालून केलेली असते, तर बाजरीची भाकरी तीळ लावून केली जाते, मुगाची खिचडी केली जाते. हे पदार्थ भोगीच्या दिवशी केले जातात. तर संक्रांतीच्या दिवशी तिळाची पोळी केली जाते. या दिवशी तीळ व गुळाला विशेष महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी ग्रामदैवतांची पूजा केली जाते. तसेच स्त्रिया या दिवशी एकमेकींना हळदी कुंकू लावून एकमेकींची पूजा करतात, आशीर्वाद देतात व वाण म्हणून छोटीशी भेटवस्तू देखील देतात. हळदी कुंकवाचा हा कार्यक्रम अगदी रथसप्तमीपर्यंत मोठ्या उत्साहात चालतो. संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची साडी नेसतात. या दिवशी एकमेकांना तिळगुळ देऊन एक छान संदेश पण दिला जातो, तो म्हणजे तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. असा हा सण स्नेह आणि आनंद द्विगुणित करणारा आहे. गुजरातमध्ये या दिवशी साजरा होणारा पतंगोत्सव पाहण्यासाठी जगभरातून पर्यटक येत असतात. आरोग्याच्या दृष्टीने पण वेगळे महत्त्व आहे या सणाचे. या सणाला विशेष करून तिळाचा वापर केला जातो, कारण हा सण जेव्हा साजरा होतो त्यावेळेस थंडी असते आणि तीळ हे शरीरात उष्णता निर्माण करतात, तसेच स्निग्धता पण वाढवतात. तसेच मिक्स भाज्या जसे गाजर, सोलाने, पावटे, बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी हे सर्व पदार्थ शक्तिवर्धक आहेत. या सणानिमित्ताने विशेष कौतुक होतं ते म्हणजे नवविवाहितेचं व लहान मुलांचं. या दिवशी नवविवाहितेला हलव्याचे दागिने घातले जातात, काळी साडी भेट दिली जाते, मुलीचे व जावयाचे गोड कौतुक केले जाते. चिमुकल्यांनाही काळे कपडे घातले जातात, हलव्याचे दागिने घातले जातात. तसेच चुरमुरे, बिस्किटे, बोर, हरभरा, चॉकलेट, ऊसाचे तुकडे हे सर्व एकत्र करून डोक्यावरून ओततात. यालाच आपण बोरन्हाण असे म्हणतो. हे 5 वर्षापर्यंत केले जाते. एका संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौरमास म्हणून ओळखला जातो. असं म्हणतात की संक्रांतीपासून दिवस हा तीळ तीळ मोठा होत जातो.
अशी ही मकर संक्रांत. तिच्याबद्दल जेवढं बोलावं, जेवढी माहिती सांगावी तेवढी कमीच. अशी ही मकर संक्रांत सगळीकडेच आनंदात आणि उत्साहात साजरी केली जाते. शेवटी एवढंच म्हणेल, तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, नात्यांमध्ये असाच मुरावा, नात्यांमध्ये असाच मुरावा. द्यावे सूर्याला धन्यवाद, द्यावे सूर्याला धन्यवाद, करावे छोटेसे तरी दान. एकमेकांचा आदर सत्कार आनंदाचा हा आधार, याचा कधी न विसर व्हावा. एकमेकांचा आदर सत्कार आनंदाचा हा आधार, याचा कधी न विसर व्हावा, याचा कधी न विसर व्हावा. चिमुकल्यांचे बोरन्हाण, नवविवाहितेला हलव्याचे दागिने छान, तिळगुळाच्या गोडीने लाभो, तिळगुळाच्या गोडीने लाभो, प्रत्येक नात्याला सोनेरी किनार, प्रत्येक नात्याला सोनेरी किनार. Thank you friends. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.